ज्युनियर.
मित्रांनो, अ, बघू शकता आपल्या समोर आहेत ना अ, सुंदर असा नंदी आणि पूर्ण ग्रुप आहे. आज अ, सावली मैदान एक मानाचा मैदान, यामध्ये एक प्रेक्षणीय बिनजोड झाली. आपला नक्कीच पूर्ण महाराष्ट्राचा लाडका रणवीर राहुलभाई पाटील यांचा मथुर आणि त्याच्यासोबत होता
बडवतला लाडू.
बडवलकरां बडवलचा लाडू ना, लाडू. आणि सध्याचा आहे ना ट्रेंडिंगचा आवाज आहे लाडू. तर आपले त्यांचे सवंगडी आहेत आपल्यासोबत. अ, दादा, परिचय द्या सर्वप्रथम आपला.
माझं नाव आदेश कालेकर, नेरूल पडवल.
तर काय म्हणणार, आज अ, बिनजोड अ, सुंदर अशी बिनजोड झाली आणि ती मैत्रीपूर्वक, काय म्हणणार त्याविषयी?
काय बिनजोड मैत्रीपूर्ण झाली आणि लढत झाली,
आणि कसं पल वाटला पहिला नंदीचा आज?
पण पब्लिकचा भिताड आज.
पण आज पब्लिकने लागले आणि मथुर आतून होता, काय विषय म्हणजे आज प्रत्येक वेळी आपण बघतो मथुरला पब्लिकने बघतो, परंतु आज मथुरला आतून होता आणि लाडू आपला पब्लिकने होता, कसं नियोजन कसं झालं?
नियोजन आमच्या दोघांच्या सहमतीने झालता. शिवमदानी पण फोन केलता, मी पण त्याला फोन केलता.
आणि आज पूर्ण महाराष्ट्राची इच्छा असते, महाराष्ट्रामध्ये गाडा मालकांची इच्छा असते का आपला म- नंदी मथुरच्या गळ्यामध्ये पडावा, तर आज आपला नंदी देखील मथुरच्या गळ्यामध्ये पडला, तो काय आनंद असणार?
आनंद सगळ्यांना भरपूर झाला, पूर्ण ग्रुपला अख्ख्या.
आणि कोणाचे नाव काय, नावाने काय पळवतो आपली नंदी गाडी?
आई गावदेवी प्रसन्न जाणून प्रसन्न लाडू ग्रुप भरवल मंगळपूर
नक्कीच. आणि आपले सवंगडी आहेत
करण त्यांचे.
करण त्यांचे रिस्टार.
हे बोल. तर बाबा काय म्हणणार आज लाडूचा आणि मथुरचा फल बघून काय म्हणणार?
पण म्हणजे पब्लिकचा डायरेक्ट भिताडच झाला आता. आता काय टेन्शन नाही. आणि जेवढ्या अपेक्षा होत्या तेवढ्या त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. आणि कर्जत तालुक्यातला सर्वप्रथम बैल असेल तर मथुरच्या काळात पळाला आहे आणि याचा आनंद आम्हाला मावत नाही आमच्या.
आणि मथुर सोबत राहुल दादा काय यांच्याविषयी काय तुमचं मत असणार?
राहुल दादा म्हणजे एक दोस्ती अजून ते राजा माणूस आहेत. त्यांचं काय जेवढं बोलू तेवढं कमीच आहे.
आणि आज लाडू अ, पु- अखंड महाराष्ट्र आज लाडूला बघत असणार, कारण का मथुरच्या गळ्यात पडला ना का आज लाडू आधी तर च- चर्चेत होता, परंतु आज मथुरच्या गळ्यात पडून अजून जास्त चर्चेत होता, त्याविषयी काय?
काय नाही, लय बैलांना आम्ही पहिले विचारलेला, घाटावरच्या पण बैलांनी वरच्या बैलांनी पण आम्हाला तीस तीस चाळीस चाळीस हजार वायदे सांगितलेली, पण काय ते त्याने दाखवून दिला. चर्चेत नव्हता आमचा बैल, पण चर्चेत येऊन त्याने नाव केलं आपलं.
नक्कीच गरिबांच्या नंदींना चर्चेत होणार राहुल दादा पाटील. अ, ते वायदीविषयी बदला दादा, अ, वायदीचा का कसं काय नियोजन आहे? कारण का जेव्हा आपला नंदी पलत न पलत न कमी होता पण तेव्हा आपला सर्वप्रथम आपल्याला नंदी कोणी दिला होता?
सर्वप्रथम तसे लय नंदी मिळाले होते. विमान झाला, अजून महबूब वाटा झाले, एक
फाजीलराव झाला.
फाजीलराव झाला, खूप नंदीमध्ये पळाला.
आणि आपल्या अ, ज्या प्रेक्षकांचा प्रेम असतं आपल्या नंदींवर त्याविषयी काय म्हणणार?
मित्रांची साथ आहे आणि आई गावदेवीचा आशीर्वाद आहे. बाकी जेवढं बोलू तेवढं कमीच आहे.
नक्कीच अ, अभिनंदन, असंच विजयाचा गुलाल मिळवत राहा आणि अ, अजून उंचावर नाव नेईल लाडू लाडू आपला. पूर्ण ग्रुप आहे मित्रांनो, बघू शकता.
नाही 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 नाही
मला दे दे, बोल दे.
बोलतो की
बोल बोल ना.
नाही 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 नाही.
बाय.
तर अ, मित्रांनो, अ, लाडू बैलाचे मालक देखील आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अ, दादा, काय म्हणणार, आज आपला नंदी अखंड महाराष्ट्रात आता चर्चेत असणार, काय म्हणणार विषय?
काय नाही विषय, आम्ही नावाला मालक आहेत. बैल अख्ख्या ग्रुपचा आहे. बैला सगळी पोरं हर याचीत असतात, सगळी पोरं पाठी असतात, पोरांचं काही टेन्शन नसतं.
दादा, जे म्हणतात ना का नंदी आपल्याकडे असणं अ, खूप सोपं असतं, परंतु त्यांचं पालनपोषण करणं, त्यांची निगा राखणं आणि पूर्ण नियोजन करणं हे एकाने होत नाही, त्याविषयी काय असणार?
काय नाही, घरी असते मम्मी, मम्मी लक्ष देते. आणि कोणता पोरगा सांगितलं तर सगळी पोरं असतात बेड, असं काय नाही. कोणाला सांगितलं वाडान, सगळे एक शब्दात कोण नाही बोलत नाही बैलाला. म्हणजे बैला एवढं प्रेम आहे ना सगळ्यांचं, अर्ध्या रात्री उठून येतात पोरं, अशी पोरं आहेत.
की आपला जो नंदीवरचा प्रेम आहे ना, तो त्यांनी आज आपलं पारणं, आपलं सर्व इच्छा पूर्ण केली असेल असं आपण म्हटलं तरी काही कमी नाही होणार.
इच्छा तर पहिलेपासून काहीच नव्हती, पण आता काहीच इच्छा नाही राहिली. सगळ्या बैलांच्यात पाळायला सगळ्यांची शर्ती झालेली आहेत, सगळ्यांच्या मैत्रीमध्ये शर्ती झालेल्या आहेत.
आणि नक्कीच आज खूप सुंदर लढत बा- झाली, त्या लढतीविषयी काय म्हणणार, का कसं वाटलं नंदीचा पल आपल्या मथुरसोबत?
मग तो सर सोबत आमचं स्वप्न पण होता पालाचा, आणि समोरून फोन आला शुभमदाचा, आम्ही त्यांना एका पाया बैल दिला.
नक्कीच अभिनंदन, तसंच विजय.